पूजा करतोय आपण.
पहिल्यांदा आपण गंगाजल घेतो,
गंगाजल पहिला घेतला आपण.
गुलाब पाणी,
गुलाब पाणी आहे,
गोमूत्र,
गोमूत्र, गंगाजल, गोमूत्र आणि गुलाब पाणी,
थोडा अष्टगंध आणि चंदन.
अष्टगंध आणि चंदन ना.
हो, एक फूल घेऊन पहिले आपण बाबांचं
एक फुल घेऊन
हे आता आपण पंचामृत घेऊ, नंतर सर्वजण
कशात कशात
पंचामृत आपण सर्वजण घेऊया.
अच्छा अच्छा.
हो
गुलाब पाणी ना
हो हो, अष्टगंध थोडा ओला करण्यासाठी.
ओला करण्यासाठी
नंतर चंदन आहे, एका बाजूला चंदन उगाळून ठेवलेलं आहे.
आपण प्रतिमेला लावतो ना, तेव्हा त्याला काय बोलतात?
हो हो हो, हे लावतो त्यांना का ते आपण हार काढतो.
हार काढतो.
हो, अष्टगंधाचा.
अष्टगंधाचा आपण हार काढतो.
हो
अष्टगंधाने आपण पहिला हार हार करून घेतलाय ना, आणि त्यानंतर डिझाईन म्हणून आपण कुंकू लावतो.
हो हो, जसे आपण फुलांच्या हाराला वेगळ्या वेगळ्या कलरचे डिझाईन करतो तसं.
तसं बरोबर.
नंतर आपण फूल मांडतो.
बाबांच्या आवडता गुलाबाचा फुल
हम्म.
बाबा बाबांचा आवडता फूल म्हणजे गुलाब.
हे त्यांच्या चरणी अर्पण.
तो त्यांच्या चरणी आपण अर्पण केलाय.
तर आपण दिव्याला पण पूजन करतो.
नंतर आपण दिव्याला पण पूजन करतो.
साई चरित्र
साई चरित्र
साई चरित्र आहे हा
दान
आणि एक दानपेटी आहे.
आणि दानपेटी.
तिकडे पण आपण दिव्याला पण एक
दिव्याला, दानपेटीला आणि चरि
साई
साई चरित्र आणि एक इथं आपलं पाण्यात एवढा
साई चरित्र.
हम्म काच लावूया ना बघू.
अगरबत्ती लावतो.
घ्या तिकडे लावा.
आणि अशा प्रकारे
आपली पूजा झालेली आहे.
आता याच्या पुढे पूजा अर्पण झालेली आहे. याच्या पुढे आता आपण आरतीची तयारी करून आरती घेऊया.
आता हे तू पूजा कधीपासून करतोस?
गेले अठरा वर्षापासून करतो मी.
गेल्या अठरा वर्षापासून कृष्णादादा पूजा करतोय.
पहिले सुरुवात पहिले सुरुवात मी सहाला केली पदयात्रेला.
दोन हजार सहा ला पहिली सुरुवात. आणि आता आपण पूजा करून झालंय, आता आपण आरती करूया.
श्री सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जोडून कर चरणी ठेविला माता, वत्सावी विनंती माझी सद्गुरुनाथा. असो नसो
साईमय सकाळ मंडळी, आजचा आपला चौथा दिवस आणि तुम्ही बघू शकता अनुभवाने भरलेली आपली माणसं.
ओम साईराम, ओम साईराम.
आपण त्यांच्यासोबत आज चाललोय. अब हम आ चुके हैं अमेज़न के घने जंगल में और आप देख सकते हैं यहाँ पीछे मगरमच्छ है,
पूरे सफेद सफेद मगरमच्छ दिख रहे हैं.
सफेद मगरमच्छ है.
कमला कहाँ जा रही हो सुबह सुबह अपने गधे पे बैठ के?
अरे मछली दिसते मेरे को सुरे. बेटी.
बोला साई बाबा की जय. जय साई जय. आलो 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 आलो
बोल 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 साईनाथ महाराज की
जय
बाबा की.
जय. विश्रांतीसाठी आपली पालखी थांबलेली. ओम साईराम.
पवे खा, पवे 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 शंकरपाळे चकली.
पवे आहेत, पवे. दिवाळी आणली हो काय तुम्ही?
दिवाळी आणली,
दिवाळी घरात घरची दिवाळी आहे.
घरची दिवाळी. हे चॉकलेट आहेत मस्त एक्सपोर्टचे.
घेऊन ठेव रे आपल्याला. <laughs> ओम साईराम.
ओम साईराम. हो, खाली बाटले आहेत, खाली बाटले आहेत काका.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
इकडे इकडे दाखव, गाणं बोलतो जरा आता.
कोण? या.
पायी लागती खडे ओ बाबा धावत या ओ पुढे पुढे, पायी लागती खडे ओ बाबा धावत या ओ पुढे पुढे. साईराम.
ओम साईराम. विश्रांती करून आता आपण चालू आपल्या पुढच्या प्रवासाकडे. आजची वस्ती जवळच आहे.
हो, जवळ आहे.
आज आपण दुपारीच पोहोचू. आज आजची वस्ती जवळच आहे. नाश्ता करण्यासाठी थांबलोय आपण आणि आज नाश्त्याला
आज कांदा पोहा.
कांदे पोहे आहेत नाश्त्याला आज.
हो, फारच छान आणि खायला मजा येतो. वेळेवर भेटलेत, धन्यवाद. थोडासा टाका. लिंबू मारके चहामध्ये पुरी.
चहामध्ये पुरी, लिंबू मार्के. नाश्त्याच्या वस्तीवरून आता आपली पालखी निघलय. आता आपण चाललोय आपल्या पुढच्या प्रवासाला. जय.
दिलेले आहे म्हणून तिथे जरा आंघोळ बिंघोळ खाना पाणी सगळं तेच बघतात. आता तिकडं ते गल्ली आहे ना, तिथे ते राहतात जरासे.
हा, तुमच्या आहेत का ते?
त्यांना हो, त्याला तिथे त्यांना तिथं घर बीर बांधून आम्ही आम्हीच दिलंय त्यांना.
असं आहे काय? हे बघा, या यांच्या म्हैशी आहेत तिथं.
हो, म्हणून त्या
याला बघा कसा हात धरून चालवलाय.
अरे मग काय तर पाच मिनिट आहे पाच मिनिट आहे करून करून इथं पुढंच नेतान बस नेतान, जो कट आहे तो कट आहे करून करून नुसतं चालवतच चाललेत नुसते. इथं वर अजून पुढं जायचं आहे का नुसताच कुठं?
नाही नाही, आलोय बे इथं आहे. हे बघ, या टर्निंग वर आहे.
हा ठीक आहे ठीक आहे.
नंबर चालवलाय याला.
बेकार बेकार हालत खराब झाली आहे.
नॉन स्टॉप आले आम्ही, नॉन स्टॉप. शेत बघा कसा लावलाय.
पाण्यामध्ये.
आणि आपल्यासोबत
साईराम.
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 आता आपण दुपारच्या जेवणाच्या मुक्कामावर पण पोहोचलेलो आणि जेवणाच्या वस्तीवर पण पोहोचलेलो आहे. आता डायरेक्ट सकाळी पहाटे आपण पाच वाजता निघणार इथून. आज पोरांना भरपूर आराम मिळणार आहे आणि संध्याकाळच्या टायमिंगमध्ये भरपूर एन्जॉय करणार डीजेवर नाचून, भरपूर एन्जॉय.
मग भरपूर एन्जॉय,
ओम साईराम.
ओम साईराम. चला आता आपण पोहोचलोय. मला वाटते पालखी खूप लवकर पोहोचली. हे बघा, ही कुठली गाडी आहे?
ही आपली पाण्याची व्यवस्था केलेली बालूची गाडी आहे.
बालूची गाडी आणि
सेकंड नंबर ही आपली बॅगांची वस्तू, बॅगा ठेवण्याची गाडी आहे, जेवणाचे सामान वगैरे ठेवण्याची गाडी.
बॅग बॅगा ठेवण्याची गाडी आहे आणि त्याच्यात जेवण वगैरे
आणि ही आपली डीजे वाली आणि ही रिक्षा आपली रेग्युलर साठी आहे.
डीजे वाल्यांची आणि
ती मुलांना का पाणी वगैरे लागत साई भक्तांना का ती सोय करण्यासाठी असते. साईराम.
साईराम. आणि अशा प्रकारे आपण आता पोचलोय. हे बघा, काय तर विचारायला तर पाहिजेच. चला आता काय काय आहे सांगा.
वालाच्या शेंगाची आमटी आणि भजी.
वाल्यांच्या शेंगांची भाजी, भजी आहे बटाट्याची. आणि बघा एक नंबर आंब्याचा बाटा बघा. आय शपथ, कुठला हा हा कुठला आंबा आहे?
तोतापुरी आंबा.
हा एक नंबर.
आमचे दिलीप मामा भाऊ, दिलीप मामा आचारी भजी काढत आहे आणि ते स्वादिष्ट भजी बनवत आहे.
दिलीप मामा बोल.
एकदा खाल्ले तर पुन्हा डबल याल खायला आमच्याकडून.
कटिंग कोणी केलं? एकदम भारी आहे.
तेच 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 मामा, तेच मामा.
तुम्ही
ते पण वेलीमध्ये कटिंग करतात,
कटिंग करताना पाहिजे.
आता सुरी जमत नाही यांना.
त्यांना सुरीने जमत नाही.
सुरी जमत नाही, विली लागते.
झाला काढ ना.
झालं झालं झालं, नैवेद्य जातो.
हा बघा नैवेद्य आपले एक आहे आणि पुढे दोन आहेत, असे टोटल तीन आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथं सर्व जेवणा जेवण चाललंय इकडं. आणि निलो आता आहे आपल्यासोबत.
हे आमचे अलिबागचे दिलीप मामा आचारी आहेत आणि खास करून म्हणजे आपल्या गावठी पद्धतीचा जेवण बनवतात. यांच्या हाताना खूपच चांगली चव आहे आणि साई भक्त यांचा जेवण खाल्ल्यानंतर जेवल्यानंतर खूप मन प्रसन्न त्यांचा होते. तर आचार्य आमचे लय भारी, म्हणजे अशा पद्धतीचं आम्हाला जेवण नेहमी देत असतात. तसे आमचे दिलीप मामा आचार्य आमचे जाम भारी, खूप चांगलाच जेवण बनवतात.
किती वर्ष झाली त्यांना आपल्या
दिंडीमध्ये कमीत कमी बारा वर्ष आमच्या सोबत आहेत ते आणि बारा वर्ष आम्ही त्यांच्या हातचा जेवण खात आहोत.
बारा वर्ष. तुम्हाला कसं वाटते तुम्ही आमच्या दिंडीला आपले अन्नदान करता, म्हणजे अन्न बनवता?
चांगलं वाटत, चांगलं वाटतं.
हे बघा तुम्हाला आज काय आहे मग, हे सर्व राईसचे आहे ना, सूपचं आहे. सहा वाजल्याने आपला आता चहाचा टाइम झालाय.
चहा आणि ग्लुकोज बिस्किट.
ग्लुकोज ग्लुकोज बिस्किट पार्लेजी.
हा, तब्येत तब्येतीसाठी एकदम चांगलं.
आपल्याला कृष्णा दादा आपल्याला आज राईस भेटणार आहे आणि तसं आपले समोर तुम्ही बघू शकता. आणि पुन्हा एकदा कृष्णा दादा स्वतः कुक, काय म्हणशील?
काय नाही, आपण बनवलेला फक्त तुम्हाला चांगला लागला पाहिजे बस.
बस चला ओम साईराम. स्वर्ग सुखाच्या प्रवासात साई चार दिवस कसे निघून गेले. साई तुझ्या दर्शनासाठी आता फक्त पाचच दिवस उरले. बोला ओम साईराम.